श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये रंजना अमोल खताळ मॅडम लिहित आहेत अनगर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून.
श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या मनोगताकडे आणि आपण एका चारोळीकडे वळतोय, जे सुंदर मनोगत आणि चारोळी आपल्याला पाठवलेली आहे सौ रागिणी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून.
रंजना अमोल खताळ मॅडम यांनी अनगर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून लिहिलंय की रंग माझा रंग तुझा पहिल्या पावसात एकरूप झाला.
सौ रागिणी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की माननीय radio station director, FM radio 107.8 FM Puneri Awaaz, नमस्कार.
रंग माझा रंग तुझा पहिल्या पावसात एकरूप झाला. आपल्या मनीच्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या करून गेला.
खूप खूप धन्यवाद मॅडम आणि नमस्कार, आपले स्वागत आहे.
आपल्या मनीच्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या करून गेला, पुन्हा एकदा जाग्या करून गेला.
आपल्या रेडिओ स्टेशनला मी अनेक चारोळ्या पाठवल्या आहेत व त्या आपण प्रसारितही केल्या आहेत.
तर रंग माझा रंग तुझा पहिल्या पावसात एकरूप झालेला हा रंग आणि मनातल्या आठवणींना जाग्या करून गेलेला हा सुंदर असा पाऊस मॅडमनी शब्दबद्ध केलेला होता.
हा आपला उपक्रम मला खूप आवडला. मोठमोठ्या कविता करणे नाही शक्य झाले तरी चारोळ्यामधून माझी काव्यलेखनाची भूक भागते, त्यामुळे खूप छान वाटते व माझे नाव कोणत्या तरी गोष्टीसाठी जगातील हजारो श्रोते ऐकतात, त्याचाही खूप आनंद मिळतो.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये उल्हास सुधीर देशपांडे सरांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय.
आपल्या FM 107.8 FM वरील हा खेळ शब्दांचा या उपक्रमाला 17 मार्च 2024 रोजी 5 वर्ष पूर्ण होत आहेत.
Ulhas Sudhir Deshpande sir लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून की पहिल्या पावसाने भिजवले धरणी मातेला, पहिल्या पावसाने भिजवले धरणी मातेला, कमी केले प्रखर उष्णतेला, कमी केले प्रखर उष्णतेला, पावसाने हलका झाला भूमातेचा भार.
यावरून या कार्यक्रमाची लोकप्रियता लक्षात येते. वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे. मॅडम लिहित आहेत की चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने.
वाह, पावसाने हलका झाला भूमातेचा भार, पावसाचे धरणी मातेवर प्रेम अपार, पावसाचे धरणी मातेवर प्रेम अपार, पहिल्या पावसामुळे वातावरण झाले थंडगार, पहिल्या पावसामुळे वातावरण झाले थंडगार, धरणी मातेने नेसिला शालू हिरवागार.
चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने. छान सुलभ सापडले मज साधन, छान सुलभ सापडले मज साधन. वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने, वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने.
वाह वाह, धरणी मातेने नेसिला शालू हिरवागार, केले पावसाने धरणीवर उपकार, केले पावसाने धरणीवर उपकार.
खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती आणि त्यामधील आपल्या भावभावना ज्या आहेत त्या सुद्धा खूप सुंदर होत्या आणि म्हणून आपण या शोला मोठं प्लॅटफॉर्म असं म्हणतो.
मानूया आपण निसर्गाचे आभार, मानूया आपण निसर्गाचे आभार. आणि अगदी खरं आहे की निसर्गाचे आभार मानले पाहिजेत, एवढंच नाही तर निसर्गाला जपलं सुद्धा पाहिजे.
खूप सुंदर असं मनोगत आणि खूप अप्रतिम अशी चारोळीसुद्धा मॅडमची होती. आणि पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात, ज्या मनोगतामध्ये आणि चारोळीमध्ये आपल्याला अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिलंय.
हल्ली झाडांचं कमी होणारं प्रमाण, वृक्षतोड आणि निसर्गाचा समतोल राखला जात नाही, या गोष्टी मानवतेच्या दृष्टीनं अत्यंत हानिकारक आहेत.
अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलंय की रेडिओ पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा त्या बाळाला सर्वप्रथम 5व्या वर्धापन दिनानिमित्त आभाळभर शुभेच्छा.
ज्या नैसर्गिक आपत्त्या येत आहेत त्याला कारण आपणच आहोत, कारण आपण निसर्गाचे आभार मानत नाही, आपण निसर्ग खराब करतो, आपण निसर्गाच्या नियमाचं पालन करत नाही.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
सरांची खूप अप्रतिम सुंदर भाव आणि सकारात्मक संदेश देणारी ही रचना होती.
आणि मॅडम पुढे असं लिहित आहेत की खरं सांगायचं तर कोरोना सुरू झाला आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची खूपच पंचायत झाली.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये विजय बी शिर्के सरांनी लिहिलंय. विजय बी शिर्के सर लिहित आहेत सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून.
संचारबंदी झाल्यामुळे फिरणे वगैरे सर्व बंद झाले, लाफ्टर क्लब बंद झाला, वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता.
आणि सरांनी लिहिलंय की पहिला पाऊस तुझा न माझा रिमझिमता सांगाती खरा, पहिला पाऊस तुझा न माझा रिमझिमता सांगाती खरा, सागर लाटा अवखळ भारी भिरभिरला अंतरी बेधुंद वारा, सागर लाटा अवखळ भारी भिरभिरला बेधुंद वारा, द्यायला साक्ष प्रीतीची, द्यायला साक्ष प्रीतीची थेंब टपोरे धावून आले, द्यायला साक्ष प्रीतीची थेंब टपोरे धावून आले, फुलल्या कळ्या दोन मनांच्या स्वप्न साक्षात अवतरले, फुलल्या कळ्या दोन मनांच्या स्वप्न साक्षात अवतरले, स्वप्न साक्षात अवतरले.
आणि म्हणतात ना, एक मार्ग बंद बंद झाला तिथे दुसरा सापडतो आणि तिथेच दुसरा सापडतो. त्याप्रमाणे पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा या बाळाशी मी त्या काळात संपर्कात आले. दर रविवारी चारोळी किंवा सरळ 8 ओळी चित्र काव्य किंवा कोणत्याही विषयावर लिखाण करायचे आणि पाठवायचे. मग काय, आनंदच आनंद. दर रविवारची वाट पाहत बसणं हा छंद लागला. कोणता विषय येतो याची वाट पाहण्यात वेळ जाऊ लागला. विषय मिळताच लिखाण करायचे आणि पाठवायचे. आम्ही पाठवलेले लिखाण RJ Kailas यांच्या आवाजाची कमाल आणि धमाल. ते कधीही न कंटाळता काव्यवाचन करतात आणि त्याचे काव्याचे कोड कौतुक करणे हा त्यांचा छंद मला खूप भावतो.
वाह वाह. तर पाऊस जो रिमझिमणारा खरा सांगाती आहे आणि पाऊस जो माहितीची साक्ष देणारा असा आहे आणि त्यासाठी टपोरे थेंब धावून आले.
आश्चर्य वाटतो, हा माणूस इतक्या शांतपणे सर्व चारोळ्या वाचून तितक्याच उत्स्फूर्तपणे कौतुक करतो.
अप्रतिम शब्दांकन होतं.
त्याचे कौतुक करण्यास आमच्याकडे शब्द कमी पडतील.
आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेमध्ये अंजली सामंत मॅडम लिहित आहेत डहाणू जिल्हा पालघर येथून.
खूप खूप धन्यवाद मॅडम. याचं एक कारण जे असं आहे की मी स्वतः एक साहित्यिक आहे.
अंजली सामंत मॅडम यांनी डहाणू जिल्हा पालघर येथून लिहिले की पहिल्या पावसात भिजताना विसर पडे साऱ्यांचा नकोत कोणी.
मी सुद्धा कविता लिहितो, चारोळ्या लिहितो, कथा लिहितो आणि मी साहित्यिक असल्यामुळं, साहित्याची माझी नाळ जुळलेली असल्यामुळं, साहित्याच्या दरबारातला मी एक छोटासा सेवक असल्यामुळं, त्यामुळं मला जे लेखक, कवी, साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या माहीत आहेत, कारण मी स्वतः साहित्यिक आहे.
पहिल्या पावसात भिजताना विसर पडे साऱ्यांचा नकोत कोणी, सोबती वा बोलणे आईचे बाबांचे, सोबती वा बोलणे आईचे बाबांचे, घामोळ्यासाठी भिजू दोघी, घामोळ्यासाठी भिजू दोघी.
त्यामुळे की आपण स्वतःला ओळखत नसतो, जग आपल्याला ओळखतं.
मॅडम पुढं असं लिहित आहेत की मृदगंध दरवळे असं म्हणतात टपोरे थेंब तोंडात घ्यावे.
म्हणून जगासमोर या, तुमच्यातले कलागुण, तुमच्यातली प्रतिभा ही जगासमोर आणा.
मृदगंध दरवळे असं म्हणतात टपोरे थेंब तोंडात घ्यावे.
जग आधी हसेल, जग आधी नावे ठेवेल, नंतर जग तुम्हाला स्वीकारेल आणि त्यानंतर तुमची आवड जी आहे ती जगाची आवड बनून जाईल.
थंड स्पर्श पाण्याचा हुडहुडी भरे, थंड स्पर्श पाण्याचा हुडहुडी भरे, विजांचा होता कडकडाट धूम पळावे, विजांचा होता कडकडाट धूम पळावे.
कधीही अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी शैली ठेवा, कुणाचं काहीही चोऱ्या करून लिहू नका.
वाह! तर पहिल्या पावसात भिजताना सर्वांचा विसर पडतो.
तुमचं स्वतःचं एक वाक्य असू द्या, ते सुद्धा खूप मोलाचं असेल. त्यासाठी वाचन केलं पाहिजे, त्यासाठी ऐकलं पाहिजे.
मृदगंध जेव्हा आसमंतामध्ये दरवळतो तेव्हा पाण्याचे टपोरे थेंब प्राशन करावे.
चांगले सकारात्मक विचार जर आपल्याकडे असतील तर आपला लेखन प्रपंच हा वाढू शकतो.
खूप अप्रतिम सुंदर भाव या रचनेमध्ये होते.
खूप अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या मनोगतामध्ये होतं.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये मनीषा चाटी मॅडम लिहित आहेत नाशिक येथून.
मॅडमनी पुढं असं लिहिलंय की शिवाय आपलं काव्य जगभर ऐकलं जाण्यासाठी आवाजाने केलेली सोय म्हणजे लिंक स्टेटसवर ठेवणं.
मनीषा चाटी मॅडम यांनी नाशिक येथून लिहिलंय की काळे कुट्ट आकाश झाले मेघही आले दाटून, काळे कुट्ट आकाश झाले मेघही आले दाटून, धरा ही आसुसली तहान भूक विसरून.
निरनिराळे विषय देऊन RJ Kailas यांनी पुणेरी आवाज या आवाजच्या हा खेळ शब्दांचा या शोच्या बाळाला वेगवेगळ्या उपक्रमांची बाळगुटी पाजून गुटगुटीत केले आहे.
वाह! धरा ही आसुसली तहान भूक विसरून, टपोरे थेंब आले घेऊन बातमी सरींची, टपोरे थेंब आले घेऊन बातमी सरींची, आस लागली सगळ्यांनाच पहिल्या पावसाची, आस लागली सगळ्यांनाच पहिल्या पावसाची.
खूप खूप धन्यवाद मॅडम. 17 मार्च रोजी हे बाळ 5 वर्षाचे झाले. 5व्या वर्धापन दिनानिमित्त मी एवढेच म्हणेन, जोवर सूर्यचंद्र तळपत आहेत तोपर्यंत पुणेरी आवाजचा आस्वाद पिढ्यानपिढ्या अनुभवत ही ईश्वरचरणी प्रार्थना.
वाऱ्याचाही पावसासवे बदलला आहे ढंग, वाऱ्याचाही पावसासवे बदलला आहे ढंग, गार गार झुळूक भरी तना मनात उमंग, गार गार झुळूक भरी तना मनात उमंग, फुलपाखरे आणि निसर्गात भरले इंद्रधनु रंग, फुलपाखरे आणि निसर्गात भरले इंद्रधनु रंग, माझे मन मोहरून म्हणाले नाच माझ्या संग, माझे मन मोहरून म्हणाले नाच माझ्या संग, नाच माझ्या संग.
खूप खूप धन्यवाद मॅडम. अतिशय हृदयस्पर्शी असं आपलं हे मनोगत होतं. मॅडमनी पुढं असं म्हटलंय की पुणेरी आवाज RJ Kailas आणि त्यांचे साथी आयोजक आणि नियोजक यांचे मनस्वी आभार. आपले सुद्धा खूप खूप आभार. आणि मॅडमनी चारोळीमध्ये लिहिलंय की पुणेरी आवाजची गंमत न्यारी, तिथे नांदती गावोगावाची आणि पुणेरी. चित्र चारोळ्या विषयांची लय लूट न्यारी, RJ कैलासचा आवाज लय भारी.
वाह वाह! तर पहिला पाऊस आल्यानंतर पावसासवे वाऱ्याचाही बदललेला ढंग आणि गार गार अशी झुळूक जी त्यांना मनात उमंग भरते, त्याला मॅडमनी अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेलं होतं.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडमनी त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की हृदयाची धडकन पुणेरी आवाज खास, धारदार आवाजात चमकतो RJ Kailas. तर आपण या रेडिओ पुणेरी आवाजबद्दल, आपण माझ्या आवाजाबद्दल जे भाव व्यक्त केले त्यामुळं मला हा शो पुन्हा नव्याने नव्या ऊर्जेने करण्याची प्रेरणा मिळेल.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये रमेश महादेव मोटे सरांनी लाडझरीकर तालुका परळी वैजनाथ जिल्हा बीड येथून लिहिलंय.
आपण ज्येष्ठ आहात, आपले आशीर्वाद या शोवर आणि माझ्यावर असेच कायम राहो अशी मी आशा सुद्धा व्यक्त करतो.
रमेश महादेव मोटे सरांनी लाडझरीकर तालुका परळी वैजनाथ जिल्हा बीड येथून लिहिलंय की वारा होऊन सुसाट धावू लागला चौफेर, वारा होऊन सुसाट धावू लागला चौफेर, केस मोकळे सोडून धरणी घेते वारा गार, यासाठी चारोळी आणि मनोगत असं शीर्षक देऊन सरांनी लिहिले की चारोळी सत्य शिवम सुंदरम या शीर्षकाखाली सरांनी चारोळी पाठवलेली आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि याबरोबरच आपण पुढच्या एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूया. आणि त्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. प्रभाकर पराठे सर चंद्रपूर येथून लिहित आहेत की 5व्या वर्धापन दिन सोहळा केस मोकळे सोडून धरणी घेते वारा गार, आता नाहून बसली जशी नवरी पुढ्यात, आता नाहून बसली जशी नवरी पुढ्यात, येई अक्षदांचा भार, डोई अक्षदांचा भार येतो पहिल्या सरीत, डोई अक्षदांचा भार येतो पहिल्या सरीत, येतो पहिल्या सरीत.
सर लिहित आहेत की माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, देवांचा देव महादेव महान, देवांचा देव महादेव महान, करतो सदा मानव कल्याण, करतो सदा मानव कल्याण.
वाह वाह. तर केस मोकळे सोडून धरणी गार वारा घेत आहे आणि ती पुढ्यात जाऊन बसली आहे, जणू नवरी आहे. आणि डोईवर जेव्हा अक्षदांचा भार पडतोय तेव्हा पहिल्या सरीमधला तो अक्षदांचा भार ती अनुभवते आहे.
आणि सरांनी प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय की चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, वर्तमानाचा स्वीकार भविष्याचे संकेत.
खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती. आणि राजेशाली या नावाने वैशाली राजेश वाठोरे मॅडम यांनी वढव तालुका लोणार जिल्हा बुलढाणा इथून लिहिलंय. राजेशाली या नावाने वैशाली राजेश वाठोरे मॅडम लिहित आहेत, वढव तालुका लोणार जिल्हा बुलढाणा इथून. पहिला पाऊस आज असा काही गेला पडून, पहिला पाऊस आज असा काही गेला पडून, उन्हाळ्याची दाहकता मागे हा गेला सोडून, उन्हाळ्याची दाहकता मागे हा गेला सोडून.
वाह. पुढे पुढे चालत नव्या दिशा उजळत, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, अविरत चालो ही वाटचाल, शुभेच्छाच्या वर्षावासह हार्दिक अभिनंदन.
आणि खरं आहे की पहिला पाऊस जेव्हा बरसतो तेव्हा उन्हाळ्याची सगळी दाहकता संपते, वातावरण प्रफुल्लित होतं.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय मनभावन अशी आपली ही प्रतिक्रिया, आपले हे मनोगत होते आणि आपली चारोळीसुद्धा खूप अप्रतिम अशी होती.
आणि त्या सुंदर अशा वातावरणाबद्दल मॅडमचं हे शब्दांकन होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये राजेश मनोहरराव चौधरी सर लिहित आहेत, इंद्रायणी नगर भोसरी पुणे येथून.
आणि जसं आपण म्हटलेलं आहे की काळ हा अनंत आहे, भूतकाळाचं स्मरण करत, वर्तमानाचा स्वीकार करत आणि भविष्याचे संकेत काय आहेत हे पाळत पाळत आपण पावलं टाकली पाहिजेत.
राजेश मनोहरराव चौधरी सरांनी भोसरी पुणे येथून लिहिलंय की उन्हामुळे अंगाची होतालाही पहिला पाऊस करतो गार, उन्हामुळे अंगाची होतालाही पहिला पाऊस करतो गार, बीज प्रसवूनी चोहीकडे वसुंधरा होती हिरवेगार.
जेव्हा आपण भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालून जेव्हा आपण आयुष्य जगतो तेव्हा आपण समाधानी राहतो. प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची आपली क्षमता असली पाहिजे.
वा, बीज प्रसवूनी चोहीकडे वसुंधरा होते हिरवीगार.
प्रत्येक गोष्टीवर विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे. कोणताही निर्णय घेताना आपण घाईगडबड केली नाही पाहिजे.
आठवणीत आजही माझ्या तुझ्या भेटीचा पहिला पाऊस, आठवणीत आजही माझ्या तुझ्या भेटीचा पहिला पाऊस, गरम गरम भजी चहा कणस, गरम गरम भजी चहा कणस, एका छत्रीत येण्याची झाली हौस, एका छत्रीत येण्याची झाली हौस.
खूप अप्रतिम सुंदर असं सरांचं हे मनोगत होतं. आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका मनोगताकडे आणि एका चारोळीकडे वळतोय आणि जे आपल्याला पाठवलेलं आहे अनघा सोनखासकर मॅडम यांनी, अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून.
वाह वाह.
अनघा सोनखासकर मॅडम, अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम लिहित आहेत की श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यवोळी आशय प्रसवती, श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यवोळी आशय प्रसवती, भावभावना उचंबळुनी हर्षती.
तर आठवणीत आजही माझ्या पाऊस तो पहिल्या भेटीचा. आणि ज्या ठिकाणी गरमागरम भजी होती, चहा होती, कणसं होती आणि एका छत्रीत सुद्धा आपण होतो, ती रोमॅन्टिक आठवण सरांनी शब्दबद्ध केलेली आहे. आणि याबरोबरच श्रोते हो, आपण पुढच्या एका रचनेकडे वळूया. मेघा अर्बुज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून.
वाह.
मेघा अर्बुज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिलंय की पाऊस पहिला पडून गेला तुझ्या आठवणीत घेऊन गेला, पाऊस पहिला पडून गेला तुझ्या आठवणीत घेऊन गेला, सर पहिली स्पर्शून गेली तना मनाला भिजवून गेली, सर पहिली स्पर्शून गेली तना मनाला भिजवून गेली, वीज पहिली कडाडून आली तुझ्या मिठीत घेऊन गेली, वीज पहिली कडाडून आली तुझ्या मिठीत घेऊन गेली, पाऊस पहिला बरसून गेला तुझ्या विचारात गुंतून गेला, तुझ्या विचारात
भावभावना उचंबळून हर्षिती, निवेदन शैली मधुर ओघवती, निवेदन शैली मधुर ओघवती. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण ही सुंदर अशी चारोळी पाठवली, आपण निवेदन शैलीचं कौतुक केलं. आणि खरं की जेव्हा शब्द हे अगदी सुंदर असतात, शब्द हे हृदयस्पर्शी असतात, शब्द हे मनाला स्पर्शून जाणारे असतात, तेव्हा त्या शब्दातील आशय आणि विषय याचं विश्लेषण करीत असताना सुद्धा ते आशय आणि विषयाचं विश्लेषण हे ताकदवान होतं.
खूप सुंदर अशी ही चारोळी होती.
गुंतून गेला, गुंतून गेला. वाह!
आणि मनोगतामध्ये मॅडम लिहित आहेत की सप्रेम नमस्कार.
तर पहिला पाऊस आणि त्या आठवणी, पहिली सर आणि तो स्पर्श जो तनामनाला भिजवून गेला.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम रेडिओ पुणेरी आवाजचे RJ Kailas व त्यांच्या चमूचे हार्दिक अभिनंदन.
अप्रतिम सुंदर असा पहिला पाऊस होता.
अव्याहतपणे सलग 5 वर्षे श्रोत्यांचे मनोरंजन करताना नवोदित साहित्यिकांना सतत प्रोत्साहन देऊन लिहिते ठेवणे हे श्रेय रेडिओ पुणेरी आवाजच्या नाविन्यपूर्ण कल्पक उपक्रमांना जातं.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये संगीता नागदिवे मॅडम लिहित आहेत सना या नावाने यवतमाळ येथून. संगीता नागदिवे मॅडम यांनी सना या नावाने यवतमाळ येथून लिहिलंय की पहिला पाऊस म्हणजे दोघांचं दुभंगलेलं हृदय जोडणारा.
रचना कशीही असू देत, परंतु त्या शब्दांमध्ये प्राण ओतून त्या सादर करणे हे कौशल्य RJ Kailas यांना छान अवगत आहे.
पहिला पाऊस म्हणजे दोघांचं दुभंगलेलं हृदय जोडणारा, थेंब अमृताचा होऊन अंतरंगी ऋतू हिरवा बहरविणारा.
निवेदन मधुर शैलीत करून श्रोत्यांना रिझविणे अव्याहतपणे 5 वर्षे करीत आले आहेत.
वाह! थेंब अमृताचा होऊन अंतरंगी ऋतू हिरवा बहरविणारा.
आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
पहिला पाऊस म्हणजे अशा आकांक्षाचे उद्यान प्रसन्नतेने फुलवणारा.
हीच प्रचिती रेडिओ पुणेरी आवाजच्या कार्यक्रमातून येते.
पहिला पाऊस म्हणजे अशा आकांक्षाचे उद्यान प्रसन्नतेने फुलवणारा, प्रीतीत रुसलेल्या मनाला थेंबा थेंबाने हसविणारा.
त्यासाठी पुनश्च रेडिओ पुणेरी आवाजचे अभिनंदन आणि दर्जेदार अधिक दर्जेदार कार्यक्रमांच्या प्रतीक्षेत आहोत. खूप खूप धन्यवाद मॅडम.
प्रीतीत रुसलेल्या मनाला थेंबा थेंबाने हसविणारा, थेंबा थेंबाने हसविणारा.
आपण ही खूप सुंदर आणि अनमोल अशी प्रतिक्रिया, हे मनोगत आपण व्यक्त केलं.
वाह वाह! तर थेंब अमृताचा होऊन अंतरंगी ऋतू हिरवा बहरविणारा.
आणि जसं की आपण म्हटलेलं आहे की रचना कशीही असली तरी त्या शब्दांमध्ये प्राण ओतून सादरीकरण करणं हे खूप गरजेचं असतं.
क्या बात आहे. तर अमृताचा थेंब होतो तो पहिला पाऊस, जो अंतरंगामध्ये हिरवा ऋतूचा बहर आणतो.
कारण शब्द थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु त्या शब्दातले भाव काय आहेत हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ते अचूक असे भाव जाणून घेऊन त्या शब्दांना आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो.
किती अप्रतिम आणि सुंदर असं शब्दांकन आहे नाही का श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेमध्ये सौ आशा सुभाष गेडाम मॅडम लिहित आहेत वणी जिल्हा यवतमाळ येथून.
जसं की आपण म्हटलेलं आहे की आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसं जास्त सुख देतात.
सौ आशा सुभाष गेडाम मॅडम यांनी वणी जिल्हा यवतमाळ येथून लिहिले की धरा तापली तापली नभास आर्जव करी, धरा तापली तापली नभास आर्जव करी, धाड पहिला पाऊस कोसळू दे गार सरी, धाड पहिला पाऊस कोसळू दे गार सरी, आला पहिला पाऊस देण्या सृजनाचे दान.
पैसा खूप जणांकडे असतो, परंतु माणसं नसतात. सुंदर माणसांचा सहवास नसतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात. कारण माणूस हा सुखी तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या सोबतची माणसं ही सुख देणारे असतात.
क्या बात आहे. आला पहिला पाऊस देण्या सृजनाचे दान, भुईमध्ये विसावला खुले हिरवाईचं लेणं, भुईमध्ये विसावला खुले हिरवाईचं लेणं, हिरवाईचं लेणं.
कारण पैशापेक्षा सुख आणि समाधान हे खूप महत्त्वाचं असतं. खूप सुंदर संदेश जो आहे तो आपण या आपल्या मनोगताच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना दिलेला आहे.
आणि खरंय की तापलेली धरा आर्जव करीत असते की गार पावसाची सर कोसळू दे.
आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळतोय, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिले.
आणि जेव्हा तो पाऊस येतो तेव्हा तो सृजनाचं दान घेऊन येतो.
मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून.
तो भुईमध्ये विसावला की हिरवाईचं लेणं भरभरून असं देऊन जातो नाही का.
मॅडमनी एक चारोळी पाठवलेली आहे की रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो.
असा हा पहिला पाऊस आणि अशा या पहिल्या पावसाच्या सुंदर सुंदर कविता श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM वर ऐकत आहात कारखाना शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ Kailas सोबत.
RJ Kailas sir यांच्या आवाजात शो एकदम सजतो. RJ Kailas sir यांच्या आवाजात शो एकदम सजतो. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या माझ्या आवाजाबद्दल हे सुंदर असे मनोगत व्यक्त केले, शोबद्दल मनोगत व्यक्त.
आनंदी रहा, आनंद लुटा. भेटूया छोट्याशा ब्रेकनंतर.